शिवसेना शिष्टमंडळाची M S E B कार्यालयावर धडक. वारंवार खंडित व अनियमित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत अधिकाऱ्यांना विचारला जाब. पेण तालुक्यासह रायगड जिल्हा व एकंदरीतच संपूर्ण कोकण विभागाला दरवर्षी मुसळधार पाऊस व वादळी वाऱ्याचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत ओव्हरहेड वीज तारा तुटून पडण्याच्या आणि विजेचे खांब कोलमडून पडणे, वीज झाडे वीज तारांवर पडून वीज खंडित होणे तसेच उघड्या वीज वाहिन्या नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण करत आहेत. वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, अपघात घडणे, शॉर्ट सर्किट होणे यातून होणारी आर्थिक व सामाजिक हानी हे सगळे प्रकार जनतेच्या सहनशक्तीच्या सीमेला गेले आहेत. यामुळे यावर योग्य हालचाली व्हाव्यात यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या शिष्टमंडळानं अधिकाऱ्यांची भेट घेऊन चांगलाच जाब विचारला. तसेच जीर्ण झालेले पोल बदलून त्या ठिकाणी नवीन पोलची उभारणी करणे, अस्तित्वात असलेल्या पुलावरील फॅब्रिकेशनची दुरुस्ती आजपर्यंत झालेली नसून या पोलवर चढून फॅब्रिकेशनची दुरुस्ती करतेवेळी आपल्या महावितरणमधील कर्मचाऱ्यांचे अनेक वेळा अपघात झालेले आहेत. याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी फॅब्रिकेशन दुरुस्तीचं काम त्वरित हाती घेण्यात यावे. विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा या अत्यंत खराब झालेल्या आहेत, त्यामुळे सर्वे करून खराब झालेल्या तारा काढून नवीन तारा टाकाव्यात. पेण तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी महावितरणचे कार्यालय आहे त्या त्या ठिकाणी अहोरात्र विद्युत ग्राहकांच्या तक्रारी घेण्यासाठी व तक्रारीचं निवारण करण्यासाठी कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे. महावितरणमार्फत वीज ग्राहकांना मिळणारे नवीन विद्युत कनेक्शन हे कमीत कमी खर्चानं मिळालं पाहिजे. तसेच वीज ग्राहकांचे जळालेले मीटर किंवा बंद पडलेले मीटर हे आपल्या खात्यामार्फत कोणतीही आकारणी न लावता बदलून मिळालं पाहिजे. आपल्या खात्यामार्फत ग्राहकांना आठशे ते साडेआठशे रुपये भरून विद्युत मीटर मिळण्याची सुविधा असताना आपले कर्मचारी ग्राहकांना बाहेरून मीटर घेण्याची सक्ती का करतात याची चौकशी होणं गरजेचं आहे, अशी मागणी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. जर येत्या दहा दिवसात याची पूर्तता नाही झाली तर आम्हाला आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल असं सांगण्यात आलं आहे. यावेळी शिवसेनेचे पेण पनवेल कर्जत संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, सम समन्वयक नरेश गावंड, माजी सभापती संजय भोईर, पेण तालुका प्रमुख समीर म्हात्रे, घनश्याम कुथे, महिला आघाडीच्या दीपश्री पोटफोडे, युवा सेनेचे सुधीर ढाणे, चेतन मोकल, भगवान पाटील, राजू पाटील, वसंत म्हात्रे, दर्शना जवके, महानंदा तांडेल, मेघना चव्हाण, सुरेखा तांडेल, लवेंद्र मोकल, शिवाजी म्हात्रे, चंद्रहास म्हात्रे, विनोद म्हात्रे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये मुसळधार पाऊस व वादळी वाऱ्यांमुळे नेहमीच वीज तारा तुटून पडणं, झाडं पडणं किंवा लाईटचे जे पोल आहेत ते उखडून पडणं याच्यामुळे नेहमीच वीज खंडित होत असतं आणि त्याचा फार मोठा तोटा आणि त्याचा त्रास हा सर्वसामान्य नागरिकांना लहान मुलांना, वरिष्ठ नागरिकांना नेहमीच होत असतो. आणि आता मे महिन्यात अगदी वळवाचा पाऊस चालू असताना देखील पेण तालुक्यामध्ये व संबंध रायगड जिल्ह्यामध्येच विजेचा खेळखंडोबा चालू आहे. आत्ताच चार चार दिवस काही ठिकाणी लाईट नाही आहे. या सगळ्याची दखल घेऊन सर्वसामान्यांमध्ये जो प्रक्षोभ आहे, सर्वसामान्यांमध्ये या वीज वितरण विभागाबद्दल जी नाराजी आहे ती प्रकट करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी इथे जमलो होतो. आम्ही आज इथे अधीक्षक अभियंता यांना भेटून सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते त्यांच्या कानावर घातले आणि त्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना करण्यात यावी अशी आम्ही त्यांना समज देऊन विनंती देखील केलेली आहे. विशेषतः विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अगदी ठोसाने सांगतात की कोकणामध्ये आपत्ती निवारण सौमीकरण योजनेअंतर्गत सर्वत्र भूमिगत वीज तारा टाकण्याचं काम जोरात चालू आहे आणि विशेषतः पालघरसारख्या कोकणाचं उत्तर टोक असलेल्या ठिकाणी अशी कामं देखील चालू आहेत. परंतु आपल्या ठिकाणी मात्र याचं कोणाला सोयरसुतक नाही आहे, कुठल्याही लोकप्रतिनिधींना याचं काही देणं घेणं नाही आहे. त्या निमित्ताने निधी आणण्याचा कोणी प्रयत्न केलेला नाही आहे, त्याचे जे टेंडर प्रोसेसिंग आहे ते एस्केलेट करण्याचा कोणी प्रयत्न केलेला नाही आहे. या सगळ्या गोष्टी कारण शेवटी याला एकच उपाय आहे, लॉंग टर्म जर आपल्याला याच्यावर सोल्युशन काढायचं असेल तर संपूर्ण मुख्य वीज तारा ज्या आहेत त्या भूमिगत करणं कोकणासाठी अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी म्हणून आम्ही पाठपुरावा करायचं इथे इथले जे अधीक्षक अभियंता आहेत यांना विनंती केलेली आहे की सरकारकडे जाऊन तुम्ही जास्तीत जास्त लवकर याचा निधी कसा येईल आणि त्याची टेंडर प्रोसेस चालू होऊन त्या वीज तारा भूमिगत करण्याची प्रक्रिया कशी चालू होईल या दृष्टीने प्रयत्न करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्यासोबतच जे सर्वसामान्य व्यावसायिक आहेत, ज्यांचे छोटे मोठे व्यवसाय आहेत की या विजेमुळे त्यांचं फार मोठं नुकसान होतं, अशा लोकांचं त्या वीज वितरण कंपनीकडून जे कॉम्पन्सेशन आहे, त्यांची जी नुकसान भरपाई आहे त्याबाबतची देखील आम्ही वीज वितरण मंडळाला विनंती केलेली आहे आणि त्या संदर्भात देखील सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्या संदर्भात ज्या काही शासनाची धोरणं आहेत ते देखील त्या अंतर्गत अशा ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना भरपाई निश्चित दिली जाईल अशी देखील ग्वाही त्यांनी दिलेली आहे. तसेच सर्वसामान्य विविध विभागांमध्ये सर्वसामान्य जनतेच्या ज्या काही छोट्या मोठ्या मागण्या होत्या, पोल दुरुस्ती करण्याच्या, तारा बदलण्याच्या किंवा काही घरांवर पोल पडायला आलेले आहेत, काही ठिकाणी विजा वीज वाहिन्या किंवा काही ठिकाणी मीटरचे प्रश्न आहेत, काही ठिकाणी स्मार्ट मीटरची सक्ती केली जाते, या देखील याबाबत देखील त्यांना जा- जाब विचारण्यात आला आणि त्यांनी देखील स्पष्टपणे सांगितलं की शासनाचं धोरण आहे, स्मार्ट मीटरची सक्ती कोणावरही केली जाणार नाही. आणि त्यांच्या या शब्दावर यापुढे जर अ, त्यांचा कोणताही कर्मचारी किंवा त्यांचे जे काही त्यांनी जे पोचलेले जे ठेकेदार आहेत ते असे जर अ, सर्वसामान्यांना त्रास देण्यासाठी आणि जर तशी जर सक्ती सक्ती करत असतील तर मात्र मग पुढच्या अजून दहा दिवसामध्ये आम्ही पुन्हा यांना जाब विचारायला येणार आहे आणि मग त्यावेळी शिवसेना शिवसेना स्टाईल काय असते हे याचं प्रत्यंतर अ, या विभागाला नक नक्कीच येईल. आज याची आम्ही त्यांना अ, म, इशारा देऊन आम्ही या ठिकाणून निघून चाललेलो आहोत.